सध्या गणपती उत्सव सुरू असून दरम्यानच्या काळात ईद देखील असल्याने पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली शिरूर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यात गणेश मंडळ, शांतता कमिटी, मोहल्ला कमिटी, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार व नागरिक यांनी सहभाग घेतला. या बैठकीसाठी शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले तसेच शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे, रांजणगाव कारेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे व शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड उपस्थित होते. या बैठकीत अनेकांनी आपली मते मांडल्यावर पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सर्वांना संबोधित करत असताना सर्व उत्सव शांततेच्या मार्गाने पार पाडण्याचे आवाहन केले. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस अधीक्षक यांनी पत्रकारांकडून अनेक बाबींची माहिती घेत मनमोकळी चर्चा केली. तसेच शिरूर पोलीस स्टेशनच्या नवीन तयार होत असलेल्या इमारतीचीही पाहणी केली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
शांतता कमिटीची बैठक आहे. आपण दरवर्षी पोलीस विभागामार्फत ती आयोजित केल्या जाते. आजची बैठक पाहिल्यानं खरंच अतिशय चांगलं वाटलं, कारण एवढी मोठी बैठक आज या ठिकाणी शांतता कमिटीची मान्य सरांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी आयोजित झाली आहे. आता जे वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे आहेत, मागच्या वर्षी शांततेत गणपतीचं विसर्जन आपल्याकडे या ठिकाणी झालेलं आहे. कुठल्या प्रकारची तक्रार नाही किंवा कुठं काही असं निदर्शनास आलं नाही आणि कुठली तक्रारही आली नाही. तरी या वर्षी सर्वांनी सहकार्य करा. उत्सव आपलाच आहे, सर्वांना एकत्र येऊन करायचा आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपल्याला काही या ठिकाणी हे करायचं नाही. आता ज्याप्रमाणे नेहमीप्रमाणे आपलं परंपरागत सुरू आहे त्या पद्धतीने सर्वांनी जर मान्य केलं आणि आपणच साजरे करणारे आहोत, याच्यावर बंदी घाला त्याच्यावर बंदी घाला, ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यापेक्षा आपणच जर सर्वांना आपल्या मंडळातले जे प जे मंडळी असतील, पदाधिकारी असतील, सहभागी होणाऱ्या व्यक्ती असतील, यांना समजून सांगणं आवश्यक आहे. याचे जे परिणाम आहेत ते समजून सांगणं आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये जर आपण समजून सांगितलं तर निश्चितच त्याच्यामध्ये बदल घडून येईल. आणि आपणच आपल्या मनाने जर सर्वांना तुमच्या मंडळाच्या तुम्ही बैठका घ्या, सगळ्यांना समजून सांगा, प्रशासन तुमच्यासोबत आहे, पोलीस विभाग पण आहे या ठिकाणी.
माननीय एस पी सरांच्या वतीने मी स्वागत करतो. तहसीलदार साहेब उपस्थित आहेत, प्रशासनाचे इतर घटक उपस्थित आहेत, त्यांचेही स्वागत करतो. बऱ्यापैकी सर्व मुद्द्यावरती इथं चर्चा झालेली होती आणि सर्व मुद्दे क्लिअर पण झालेले आहेत. आता काही लोकांनी ते परत रिपीट मुद्दे उपस्थित केलेले आहेत. तर आपण जो ह्याच्या संदर्भातला सांगितलेला मुद्दा आहे लेझरच्या संदर्भातला, तर याबद्दल क्लिअर त्या दिवशीही सूचना दिली होती, आत्ता पण आहे की आपल्याला कलेक्टर साहेबांच्या डायरेक्ट ऑर्डर्स आहेत एकशे चव्वेचाळीसचं की लेझरला बॅन आहे. त्यामुळे कुणी जर मिरवणुकीमध्ये लेझर लावलं किंवा त्याचा शो केला तर ते डीजे तिथं जप्त केला जाणार आणि मंडळावरती गुन्हे दाखल होणार. या बाबतीत काय संदर्भात पण लोकांची भूमिका आहे की डीजे बंद झाला पाहिजे सामान्य जनतेची, पण मंडळाची भूमिका वेगळी आहे थोडीशी. मंडळानं लोकांना सहकार्य करावं. आमच्याकडे बॅन हे आमच्याकडे हे आहे सर्क्युलेशन की डेसिबलची क्षमता तुम्ही मेंटेन करायला पाहिजे आणि मला असं वाटत नाही की कुठलंच मंडळ ती क्षमता मेंटेन करतं. आणि त्याच्यामध्ये जर कुणाचा कुणाला काही त्रास झाला एखाद्या व्यक्तीला, आता बारोकर साहेबांना सांगितलं त्रास झाला आणि त्याची तक्रार आली तर त्या मंडळावरती पण गुन्हे दाखल करणार. मला वाटतं सोळा आणि सतरा या दोन दिवशी पूर्णतः ड्राय डे आहे आणि दारू पिऊन मिरवणुकीत कुणी यायला नाही पाहिजे याची जबाबदारी मंडळाने घ्यायला पाहिजे. आणि तो जर पिऊन आला तर तुम्ही हँडल करा, तुमच्याकडून नसेल हँडल होत तर आमच्या ताब्यामध्ये ते आम्ही बघतो काय करायचं ते, त्याचं मार्गदर्शन करावे. धन्यवाद.
आजच्या ह्या कार्यक्रमाला येत असताना मी जवळपास एक तासभर उशिरा आलो, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण शांतता समितीच्या या बैठकीमध्ये हिरिरीनं सगळे सामील झालात आणि आपल्या मौलिक अशा प्रकारच्या सूचना पोलीस प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला केल्या, त्याबद्दल जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्या वतीनं मी आपला मनापासून आभारी आहे. आभारी आहे की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन पैगंबर जयंतीची जी मिरवणूक आहे ती सोळाला न करता वीस तारखेला त्यांनी करण्याचा जो निर्णय घेतला तो निश्चितपणे प्रशंसनीय असा निर्णय आहे आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की सतरा तारखेचा सोळा सतराची जी मिरवणूक आहे ती त्यांनी पुढे ढकलली, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचा मनापासून आभारी आहे. ते योग्य ते नियमाप्रमाणे जर ते ऐकत नसेल तर नाईलाजानं मग पोलीस प्रशासनाला अंमलबजावणी करावी लागते. खरं तर अंमलबजावणी करणे, एन्फोर्समेंट करणे हेच आमचा मुख्य कार्यक्रम आहे, तो आमचा स्वधर्म आहे. त्यामुळे माझे आपणा सगळ्यांना सांगणं राहील की वा चांगल्या वातावरणामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या स्वरूपामध्ये हे जे सण उत्सव आहेत ते पार पडावे. हे पार पडत असताना कोणालाही इजा होऊ नये ह्या संदर्भातली जे काही प्रिकॉशन्स आहेत, ज्या काही खबरदाऱ्या आहेत त्या प्रत्येकानं घेणं अपेक्षित आहे. आपणा सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रातला हा जो गणेशोत्सवाचा जो उत्सव आहे त्याला एक अत्यंत उजळ अशी परंपरा आहे आणि लोकप्रबोधन करणे, लोकांचं प्रबोधन करणे, त्याच्यामध्ये समाजामध्ये बदल घडवणे, उत्क्रांती घडवणे सामाजिक स्तरावर, ह्या सगळ्या उदात्त हेतूने ही चळवळ म्हणा, हा एक लोकउत्सव सुरू झाला होता. हे होत असताना त्यात डीजे आणि त्या प्रकारचे ज्या प्रकारचे गाणे त्यामध्ये वाजतात, ज्या प्रकारचा अंगविक्षेप करून तिथे लोक नाचतात, हे सगळंच आपल्याला एक समाज म्हणून बघवणारा आहे का ह्याचा विचार आपण सगळ्यांनीच करणं अभिप्रेत आहे, अपेक्षित आहे असं मला मनापासून वाटतं. ते आपल्या घरातली आपली आई असेल, आपली बहीण असेल, आपल्या घरातली कुठलीही स्त्री बिनदिक्कतपणे बिनधास्तपणे ह्या मिरवणुकीमध्ये सामील सामील होऊ शकते का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारावा विचारायला हवा असं मला प्रामाणिकपणे वाटतं. पोलीस तुमच्या सुरक्षिततेची जरी हमी घेत असले तरी ज्या प्रकारचे एलिमेंट्स ह्या मिरवणुकीमध्ये सामील होतात तर त्यांना आपण का म्हणून सामील करून घ्यायचं? समाज प्रबोधनाची इतकी अत्युच्च परंपरा ह्या स ह्या स समारंभाला म्हणजे ह्या चळवळीला लाभलेली असताना हे सगळे एलिमेंट्स आपण सामील करून घ्यायचे का, हा प्रत्येक गणेश मंडळाने स्वतः आत्मचिंतन करण्याचं, आत्मपरीक्षण करण्याची ही गरज आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. जर आपण प्रकारची आचारसंहिता जी आपल्याला मान्य असेल, आपल्या मंडळाला मान्य असेल, आपण आपलं मंडळ ज्या भागात काम करतं ज्या समाजाला मान्य असेल, अशी आचारसंहिता जर आपण स्वतःहून स्वतःवर लादून घेतली तर निश्चितपणे मी आपणा सगळ्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही पोलीस कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला तिथे रात्रभर थांबण्याची आवश्यकता पडणार नाही, पडू नये एवढीच माझी अपेक्षा आहे. ज्या लोकशाही व्यवस्थेमध्ये आपण काम करतो आहे त्याचा अत्यंत चांगला असा अनुभव ह्या मीटिंगच्या निमित्तानं मला आला. प्रत्येकानं आपापली मतं इथे मांडली, ती मतं जरी एक दुसऱ्याची मान्य नसली तरीसुद्धा ते मतं मांडण्याचं स्वातंत्र्य आपल्या घटनेने, आपल्या लोकशाहीने आपल्याला दिलेलं आहे. अशाच प्रकारे आपण ह्या स्वातंत्र्याचा पूर्ण उपभोग ह्या मिरवणुकीत सुद्धा घ्यावा, परंतु हा उपभोग घेत असताना नागरिक म्हणून, एक मंडळाचा जबाबदार पदाधिकारी म्हणून आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत ह्याचं भानही प्रत्येकानं स्वतःकडे असू द्यावं, एवढीच माफक अपेक्षा ह्या निमित्तानं मी इथे व्यक्त करतो. आणि आपणा सर्वांना येत्या उत्सव काळात मला अशी खात्री आहे की आपण सगळे जबाबदारीनं वागून येणारा उत्सव काळ अत्यंत शांततेने पार पडेल अशी मला खात्री आपण इथे सगळे द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तूर्त आपणा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं आज आपण आपल्या अध्यक्षखाली जी मिटिंग झाली, तर आपण काही लोकांना आवाहन करा गणपती संदर्भामध्ये.
आज आम्ही इथे शिरूर उपविभागामधील शिरूर, शिक्रापूर आणि रांजणगाव ह्या तिन्ही पोलीस स्टेशनचा आढावा घेतला. त्यासोबतच शिरूर शहरामध्ये शांतता समितीची बैठक घेतली, ज्यामध्ये मान्य तहसीलदार साहेब आणि आमचे सहकारी डी वाय एस पी साहेब हे हजर होते. याच्यामध्ये आम्ही नागरिकांना एवढंच आवाहन केलं आहे की होऊ घातलेले जे गणेश विसर्जन, अनंत चतुर्दशी आणि ईद ए मिलाद हे सण आहे, हे अत्यंत शांततेच्या वातावरणात व्हावे ह्याकरता प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे ह्याची माहिती नागरिकांना दिली. त्यासोबतच शिरूरच्या नागरिकांच्या प्रशासनाकडून काही अपेक्षा असतील, काही सूचना असतील तर त्यासुद्धा आम्ही अंतर्भूत करून घेतलेल्या आहेत. आणि मला अशी खात्री आहे की पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस दल हे येणाऱ्या मिरवणूक असतील किंवा सण उत्सव असतील ह्यांच्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे.
जॉग्राफिकल एरिया पाहता सर, टाकळी हाजी या ठिकाणी पोलीस स्टेशन होणं अत्यंत गरजेचं आहे. प्रस्ताव पण आहे तुमच्याकडं, तर त्याचा काय विचार आहे?
तो तो प्रस्ताव आहे, तो त्याच्या काही त्रुटींवर तो आला होता आणि त्याची ती सगळी पूर्तता करून तो परत तो मंजुरीसाठी शासन स्तरावर तो पाठवण्यात येईल.
आता नवीन जे पोलीस स्टेशन झाले सर एस टी स्टँडजवळ, तर ते दोन वर्षापासून ते का वर्क वर्किंगमध्येच आहे, तर त्याचा कधी सुरू होते असं?
पूर्ण पूर्ण होऊन
मी आता ही आपली ही सगळी मीटिंग उरकून त्याची जी सद्यस्थिती आहे ते बघण्याकरताच आता चाललो आहे आणि मग त्यानंतर त्याची जर ते कंप्लीट झाली असेल ती इमारत तर त्याप्रमाणे योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
इमारत तर कंप्लीट आहे.